Shri Swami Samarth, jaijaiswamisamartha. बाळा, आजचा संदेश खास तुझ्यासाठीच आहे. आता डोळे मिटा, मन शांत करा आणि ऐका. बाळा, आज मी तुला अशी गोष्ट सांगायला आलोय जी तू कधीच ऐकली नसेल. तुझं मन जिथे सध्या अडकून पडलंय, तुझ्या त्या सगळ्या चिंतेचा, न संपणाऱ्या दुःखाचा आज शेवटचा दिवस आहे. तू जे काही सोसत आहेस, जे काही तुझ्या मनाला टोचतंय, जे तुला रात्रभर झोपू देत नाही, ते आज संपणार आहे. कारण हा संदेश तुला अपघाताने नाही आला. हा संदेश तुझ्यासाठी निवडून पाठवला आहे. स्वतः स्वामी समर्थांनी निवडलेला क्षण आहे हा. आज तुझ्या आयुष्यात एक मोठा बदल सुरू होणार आहे. बाळा, तुला माहीत आहे का, तू दिसतेस किंवा दिसतोस त्यापेक्षा खूप मोठा आहेस. तू खूप काही सहन केलंय, पण कुणाला सांगितलं नाहीस. तू हसलास पण आतून तुटत होतास. तू शांत बसलास पण मन ओरडत होतं. तुला कुणाकडून आधार मिळाला नाही, पण तू इतरांना आधार दिलास. स्वतः जखमी असतानाही तू दुसऱ्याच्या जखमा भरवल्यास. स्वामी म्हणतात, जे स्वतःच्या वेदना लपवून दुसऱ्याला धीर देतात त्यांच्यासाठी मी कधीच हात मागे घेत नाही. तू एकटा नाहीस बाळा, स्वामी तुझ्या बाजूलाच आहेत. तुझ्यावर अनेकदा अन्याय झाला, तुला चुकीचं सिद्ध करण्यात आलं, तुझ्या भावनांचं मोल नाही ठेवलं गेलं, तुझ्या प्रामाणिकपणाचा गैरफायदा घेतला गेला. आपल्या मनातलं खोटं नसताना पण तुला चुकीचं म्हटलं गेलं आणि तेव्हा तुझं मन कोसळलं. पण तू मोडला नाहीस. तू अजूनही उभा आणि उभी आहेस. स्वामी म्हणतात, ज्याच्या मनात खोट नाही त्याचं भविष्य कधीच वाईट नसतं. बाळा, तुझ्यासोबत जे काही वाईट घडलं ते तुला खाली पाडण्यासाठी नव्हतं, तर मोठं उचलून घेण्यासाठी तयारी करत होतं. ज्या रात्री तू झोपलास, ज्या रात्री तू स्वतःला दोष दिलास, ज्या रात्री तू हार मानायचा प्रयत्न केलास, तुझ्या त्या प्रत्येक रात्रीला स्वामींनी पाहिलंय. तू विचार केला होतास, मी का, माझ्यावरच का? कारण बाळा, मोठा प्रकाश दिसायच्या आधी अंधार नेहमी जास्त वाढतो. तुझ्या आयुष्यातला अंधार आता शेवटच्या टप्प्यात आहे. अडचणी ज्या अचानक वाढू लागल्या आहेत त्या वाढत नाहीयेत, त्या निघून जाण्यापूर्वीचे शेवटचे प्रयत्न आहेत. बाळा, आज तू हा संदेश ऐकतो आहेस म्हणजे योगायोग नाही. कधी कधी स्वामी बोलत नाहीत, पण आपल्याला योग्य क्षणी योग्य शब्द पाठवतात. आजचा दिवस तुझ्या चिंता संपवण्यासाठी योग्य आहे, कारण तू आता तुटलास. आता तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होणार आहे. तू आतून थकून गेला आहेस, तुला आता आधार हवा आहे आणि स्वामी तो आधार देणार आहेत.
डोळे मीट बाळा, श्वास हळू घे. तुझ्या मनातल्या त्या वेदना हळूहळू पाण्यासारख्या वाहू देत. तू कुठे कमी पडलास, कुठे चुकलास, काय करायला नको होतं, हा विचार सोडून दे. तू केलेली प्रत्येक चूक तुला शहाणा बनवण्यासाठीच होती. स्वामी म्हणतात, मी फक्त पवित्र मन बघतो, चुका नाही. तुझं मन पवित्र आहे बाळा, म्हणूनच आज स्वामी तुला बोलायला लावतात. बाळा, आज जे सांगतोय ते मनावर घे. तुझ्या आयुष्यात तीन मोठे बदल आता सुरू होतील. पहिला, जी चिंता तुला महिन्यांपासून खाऊन टाकतेय ती अचानक सुटेल. दुसरा, ज्यांनी तुला चुकीचं समजलं तेच लोक तुझ्या पुढे येऊन लाजतील. तिसरा, तुझ्या हातातून निसटलेली गोष्ट तुझ्या आयुष्यात मोठ्या रूपाने परत येईल. तू फक्त विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, विश्वासाच्या दोन थेंबांना मी हजारो आशीर्वाद देतो. या पुढच्या काळात तुला जे काही मिळणार आहे ते तुला मागताना पण कल्पना नव्हती. तू अनुभवशील, ताण कमी होत चाललाय, मन हलकं वाटतंय, अचानक चांगल्या घटना घडू लागल्यात, थकलेल्या जागी शांतता येते. हे स्वामींचं काम आहे. ते आता तुझ्यासोबत प्रत्यक्ष उभे आहेत. बाळा, तुझ्या डोक्यावर हात ठेवतो आहे मी. डोळे मीट, तुझ्या अंतर्मनात माझा आवाज जाऊ दे. तुझं दुःख मी स्वीकारलं, तुझ्या चिंता मी दूर केल्या, तुझं भविष्य आता माझ्या हातात आहे. भिवू नकोस, आजपासून तू एकटा नाहीस. बाळा, आता तू शांत हो. पुढचा काळ तुझा आहे. संध्या संपली, पहाट झाली. आजपासून तुझ्या घरात शांतता, तुझ्या मनात आनंद आणि जीवनात चमत्कार येणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुला सदैव लाभोत. ओम श्री स्वामी समर्थ. बाळा, कधी कधी आपण एवढं दुःख सोसतो की ते बोलण्याचीही ताकद राहत नाही. पण न बोलल्यामुळे ते दुःख अधिक खोल जातं, श्वासात मिसळतं, मनात दडतं आणि तिथे कुणीही पोहोचू शकत नाही. पण एक आहेत स्वामी, ते तिथेही पोहोचतात जिथे तुझे शब्दही पोहोचत नाहीत. तू न सांगितलेल्या वेदनांचाही आवाज त्यांनी ऐकलाय. त्यांनी तुझ्या मनातील प्रत्येक तुकडा हातात धरून हलकेच जोडलाय. तू आज जो शांत बसला आणि बसली आहेस ना, त्या शांततेतही स्वामींचा आशीर्वाद लपलेला आहे.
बाळा, तुला वाटलं होतं मी हरलोय, पण स्वामी म्हणतात, बाळा तू हरलेला नव्हतास, तू फक्त थकलास. थकवा हार नसतो. हार म्हणजे प्रयत्न थांबवणं, आणि तू थांबला नाहीस. किती वेळा तू तुटलास, किती वेळा तुला वाटलं आता शक्य नाही, पण तू पुढे गेलास. हीच जिद्द आहे ज्यामुळे स्वामी तुझा अभिमान बाळगतात. तू अजूनही उभा आहेस, उभी आहेस आणि हेच मोठं यश आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात काही लोक आले ज्यांच्यावर तू मनापासून विश्वास ठेवलास, ज्यांच्यासोबत तू भविष्य पाहिलंस, ज्यांना तू तुझं सर्वोत्कृष्ट दिलंस, पण तेच तुला सोडून निघून गेले आणि तू तुटलास. तुला वाटलं तूच चुकलास, पण नाही बाळा, काही लोक तुझ्या आयुष्यात फक्त धडा शिकवण्यासाठी येतात, आयुष्यभर साथ देण्यासाठी नाही. ते गेले कारण त्यांचं काम संपलं, पण तुझं काम आता सुरू होत आहे. स्वामी म्हणतात, जे तुला सोडून गेले ते तुझं भविष्य होत नव्हते, जे येणार आहेत ते तुझं आयुष्य बदलतील. आता बघ, जे लोक तुझी किंमत समजत नव्हते ते दूर जातील आणि जे लोक तुझं मन समजतात, ज्यांच्यात भक्ती आहे, ज्यांच्यात प्रेम आहे, ज्यांच्यात प्रामाणिकता आहे, अशा लोकांची एंट्री आता तुझ्या आयुष्यात होणार आहे. तुझ्या आसपासचं वातावरण बदलायला लागेल. तुला जाणवेल काहीतरी चांगलं घडतंय. ही बदलाची पहाट आहे बाळा. स्वामींचा आशीर्वाद जेव्हा कोणावर सुरू होतो तेव्हा आधी लोक बदलतात, मग परिस्थिती बदलते आणि शेवटी आयुष्य बदलतं. तू खूप प्रयत्न केलेस. कधी कधी तुला असं वाटलं, किती पळायचं, किती धडपडायचं, काहीच होत नाही. पण बाळा, स्वामींच्या वेळेनुसारच सर्व काही घडतं. आता ती वेळ आली आहे. ज्या कामांना तू थांबलेलं समजत होतास ती अचानक गती पकडतील. तुला कॉल येतील, तुला नवीन संधी मिळतील, आर्थिक ताण कमी होईल, शांतता वाढेल आणि तुझ्या मनातलं ओझं हळूहळू हलकं होत जाईल. बाळा, आता हा क्षण खास आहे. तू हा संदेश ऐकतोयस याचा अर्थ स्वामींची कृपा आता तुझ्या घरात प्रवेश करते. आता तू हात जोड आणि मनात म्हण, स्वामी मला स्वीकारा. त्यांनी ऐकलं. हा क्षण तू आयुष्यभर विसरणार नाहीस. तुझ्या घरात आता शांतता येईल, समाधान येईल, चांगल्या बातम्या येतील. एक चमत्कार तुझ्या दिशेने निघालाय, तो तुझ्यापर्यंत येणारच, कारण स्वामी दिलेला शब्द कधी बदलत नाहीत.
बाळा, आता मी तुला शेवटी सांगतो, तुझ्या सगळ्या चिंता मी दूर केल्या आहेत. आता भिवू नकोस, आता रडू नकोस. आता तुझं आयुष्य माझ्या आशीर्वादाने उजळेल. आजपासून तू शांत हो, मी तुझ्यासोबत आहे. डोकं शांत ठेव, मन हलकं ठेव आणि विश्वास धर. तुझं भविष्य सुंदर आहे, तुझं आयुष्य सुरक्षित आहे. आता तुझ्या घरी चमत्कार सुरू झाले आहेत. ओम श्री स्वामी समर्थ. बाळा, तुला माहीत आहे का, तुझ्या भीतीने तुला किती वेळा मागे ढकललं, तुझ्या निर्णयांना थांबवलं, तुला आयुष्याच्या प्रवाहात पुढे जाण्यापासून रोखलं. पण आज स्वामी सांगतात, भीतीला उंचावर ठेवून तू पुढे जा. आजपासून तुझ्या मनातील त्या भीतीला मी दूर करतोय. ते पंख मिळाले आहेत आणि तू उडू शकतोस आणि शकतेस. तुझ्या आयुष्यातली काही दुःख, जुन्या काळातील वाईट आठवणी ज्या तुला अजूनही वेदना देत आहेत, त्यांचं ओझं आता हलकं होत चाललंय. स्वामी म्हणतात, जुनं दुःख येऊन जाऊ द्या, नवीन आनंदाला जागा द्या. तू जुन्या गोष्टींमध्ये अडकून राहिलास, पण आता त्या गोष्टी तुला ढकलणार नाहीत, त्या पाण्याप्रमाणे वाहून जातील. बाळा, तुझ्या जीवनात जे लोक तुझ्यावर प्रेम करतात, ज्यांनी तुला हक्क दिला आहे, ते लोक तुझ्या अजून जवळ येतील. स्वामी म्हणतात, जे खरे प्रेम करतात ते नष्ट होत नाही, ते वाढत जातं, तुला ऊर्जा देत जातं. तुला वाटेल माझं आयुष्य बदलत चाललंय, कारण ते खरंच बदलत आहे. तुझ्या आसपास प्रेमाची शक्ती वाढत आहे, तुझ्या मनात आनंद भरतोय आणि हळूहळू तुझा एकटेपणा निघून जात आहे. बाळा, ज्या गोष्टी तुझ्या हातून गेल्या होत्या, ज्या तुझ्या जीवनात कधीच येणार नाहीत असं वाटत होतं, ते सर्व पुन्हा येतील, पण आता जास्त चमकदार, जास्त शक्तिशाली आणि तुझ्या योग्यतेनुसार. स्वामी म्हणतात, जे तुला मिळाले नाही ते तुझ्या जीवनात योग्य क्षणी येईल आणि ते तुला सुख देतील, शांतता देतील. ही नवीन संधी तुझ्या समोर येते. हे पहिलं पाऊल आहे तुझ्या आयुष्यातील नवीन चमत्काराकडे. तू खूप प्रयत्न केला आहेस. किती वेळा तू थकलास, किती वेळा तुला वाटलं आता काहीच शक्य नाही. पण स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने प्रयत्न सोडले नाहीत त्याचं भविष्य उजळतं. आज तुझ्या प्रयत्नांना फळ मिळणार आहे. सुरुवात हळू आहे, पण शेवट मोठा, सुंदर आणि आनंद देणारा असेल. तुला वाटेल की स्वामी खरोखरच आहेत, कारण या फळामुळे तुझ्या आयुष्यात विश्वास वाढेल. बाळा, तुझ्या मनातील ओझं हळूहळू हलकं होत आहे. तुझ्या डोळ्यांतून पाणी येतंय, पण ते शुभ पाणी आहे.
तुझ्या मनात शांतता वाढत आहे, तुझ्या हृदयात समाधान आहे आणि तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद आणि सुख येत आहे. बाळा, आज तू जो संदेश ऐकला आहेस तो तुझ्या जीवनात बदल घडवून आणेल. स्वामी म्हणतात, तू एकटा नाहीस. तुझ्या प्रत्येक दुःखावर मी लक्ष ठेवतो. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मी आशीर्वाद देतो. डोळे मीट, श्वास घे आणि मनात म्हण, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो. माझं जीवन बदलून दाखवा. बाळा, तुझ्या मनातल्या त्या सगळ्या विचारांनी तुला किती त्रास दिला, तुझ्या मनाला किती जखम दिली. आज मी तुला सांगतो, त्या सगळ्या नकारात्मकतेला हलकं कर. स्वामी म्हणतात, जे विचार तुझ्या मनात अडकून राहतात ते फक्त उडून जातात, जर तुला त्यांना सोडायचं ठरवलं. तू फक्त श्वास घे, मन शांत ठेव आणि त्यांना हळूहळू सोड. ही प्रक्रिया तुला हलकं करेल आणि तुझ्या मनाला शांततेची अनुभूती देईल. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही दुःख आलं ते आता तुला ढकलणार नाहीत, ते तुला शक्तिशाली बनवतील. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने दुःखाला सामोरे जाताना शिकलं त्याच्यावर मी आशीर्वाद करतो. तुझं मन आता अधिक धैर्यशील होत आहे. तू आधीपेक्षा अधिक मजबूत आणि जिव्हाळ्याचा होणार आहेस आणि प्रत्येक वेदना, प्रत्येक ताण तुला उन्नत करणार आहे. बाळा, तू रात्री अंधारात हरवत होतास, पण आता सूर्य उगवतोय. सूर्यप्रकाशासारखा तुझ्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि समाधान येणार आहे. स्वामी म्हणतात, जे अंधार काळा वाटत असेल त्यात मी प्रकाश देतो, तुझ्या मनाची भीती आणि चिंता नष्ट करण्यासाठी. तुला वाटेल की सर्व काही बदलत चाललंय, कारण ते खरंच बदलत आहे. बाळा, विश्वास तुझा सर्वात मोठा मित्र आहे. धैर्य तुझा सर्वात मोठा साथीदार आहे. स्वामी म्हणतात, ज्याच्यावर विश्वास आहे आणि जो धैर्याने पुढे जातो त्याच्यासाठी मी मार्ग उघडतो. आजपासून तुझ्या जीवनात विश्वास वाढेल, तुझ्या मनाची भीती कमी होईल आणि तुझ्या पावलांमध्ये स्थिरता येईल. बाळा, आजचा दिवस तुझ्या जीवनात चमत्कार आणतोय. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत होत्या, ज्या परिस्थितीने तुला थांबवलं होतं, ते सगळं बदलतंय. स्वामी म्हणतात, जे कधीच शक्य नाही वाटत ते माझ्या कृपेने शक्य होतं. तुझ्या आयुष्यात नव्या संधी येत आहेत, नवे संबंध येत आहेत आणि तुझ्या मनातली शांती फुलत आहे. बाळा, आज मी तुला जे सांगितलं आहे ते मनात बाळग. तुझ्या डोळ्यात पाणी आलं तरी ते दुःखाचं नाही, ते मन हलकं होण्याचं पाणी आहे.
स्वामी म्हणतात, तुझ्या सगळ्या चिंता मी नष्ट केल्या आहेत. तुझ्या आयुष्यात प्रकाश आला आहे. तू एकटा नाहीस. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मी आशीर्वाद देतो आणि तुझं भविष्य सुरक्षित आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात जे अडथळे आले होते, ज्यामुळे तू थांबलास किंवा थांबलीस, ते आता दूर होत आहेत. स्वामी म्हणतात, जे अडथळे तुला थांबवत होते ते मी काढून टाकत आहे. तुझा मार्ग आता उजळतोय. तुझ्या प्रत्येक पावलावर माझं लक्ष आहे. तू वाटेतून निघालास, पण आता वाट स्वच्छ झाली आहे. बाळा, तुझ्या मनातले गडबडलेले विचार आता शांत होतात. तुझ्या हृदयातल्या ओझं हलकं होत आहे. स्वामी म्हणतात, जे मन हलकं आहे त्याच्यावर मी आशीर्वाद करतो. जे शांत आहे त्याचं भविष्य उजळतं. डोळे मीट, श्वास घे, मनात हळूच म्हण, मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, स्वामी माझ्यासोबत आहेत. बाळा, तुझ्या जीवनात नव्या संधी येत आहेत ज्या तुला आधी दिसत नव्हत्या. स्वामी म्हणतात, जे तुला आधी मिळालं नाही ते आता तुला मिळेल. ही नवीन संधी तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. तुला वाटेल की आयुष्य अचानक बदललं, कारण ते खरंच बदलतंय. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला यश मिळणार आहे. तुझ्या मनाला शांतता मिळणार आहे आणि तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद आणि समाधान फुलणार आहे. बाळा, विश्वास आणि धैर्य हे तुझे सर्वोच्च मित्र आहेत. तू कितीही अडचणीत असलास, परंतु जे मन धैर्यानं आणि विश्वासानं भरलं आहे त्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद सदैव आहे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवणाऱ्यावर मी कधीच विश्वासघात करत नाही. धैर्य धरलेल्या हाताला मी मार्ग दाखवतो. आजपासून तुझ्या प्रत्येक निर्णयावर विश्वास असेल. तुझ्या आयुष्यात स्थिरता येईल आणि तुझ्या मनाला आनंद मिळेल. बाळा, तुझ्या जीवनातील सगळ्या चिंता, भीती आणि वेदना आता हलक्या होत आहेत. तुझ्या डोळ्यांतून पाणी येत असेल ते दुःखाचं नाही, ते मन हलकं होण्याचं पाणी आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात प्रकाश आला आहे. मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक पावलावर माझा आशीर्वाद आहे. डोळे मीट, श्वास घे, मनात म्हण, स्वामी, मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. माझं जीवन उजळवा. बाळा, तुझ्या मनात जे अंधार घर करून बसला होता, ज्या आठवणी तुला त्रास देत होत्या, ते हळूहळू हलकं होऊ लागलं आहे. स्वामी म्हणतात, ज्या मनात अंधार आहे त्यात मी प्रकाश टाकतो. ज्याच्या अंतर्मनात अंधार आहे त्याला मी मार्ग दाखवतो. हळू श्वास घ्या, मनात म्हण, मी सुरक्षित आहे, मी शांत आहे, स्वामी माझ्यासोबत आहेत.
बाळा, जुन्या वेदना, जुनं अपयश, जुन्या दुःखांनी तुला ढकललं होतं. ते आता तुला पुढे जाण्यासाठी बळ देत आहेत. स्वामी म्हणतात, जुन्या वेदनांमुळे तू समजदार, धैर्यशील आणि मजबूत झाला आहेस. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अनुभव तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. आता मन हलकं झालंय. डोळ्यांतून पाणी येत असेल ते शुद्धीचं पाणी आहे. बाळा, विश्वास तुझा मित्र आहे, धैर्य तुझा मार्गदर्शक आहे. स्वामी म्हणतात, ज्याच्यावर विश्वास आहे, जो धैर्याने पुढे जातो, त्याचा मार्ग मी सोपा करतो. आजपासून तुझ्या निर्णयांवर विश्वास वाढेल, तुझ्या पावलांमध्ये स्थिरता येईल आणि तुझ्या मनात आनंद भरून राहील. बाळा, ज्या गोष्टी तुला आधी मिळाल्या नाहीत, जे लोक तुझ्या आयुष्यात नसले, ते आता येणार आहेत. स्वामी म्हणतात, ज्यांच्यावर तू विश्वास ठेवतोस त्यांना मी तुझ्या मार्गावर पाठवतो. ज्यांच्यावर प्रेम आहे ते तुझ्यासमोर उभे राहतील. तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद आणि समाधान येत आहे. तुझ्या डोळ्यांतून पाणी येईल, पण ते आनंदी अश्रू असतील. बाळा, ज्या काळात तू रात्री जागा राहून विचार करत होतास, ज्यावेळी तुझ्या मनात चिंता वाढत होती, त्या काळात स्वामी तुझ्यावर लक्ष ठेवत होते. आज त्या सगळ्या चिंतांना स्वामींचा आशीर्वाद दूर करतोय. तू हळूहळू श्वास घेताना हलका होत आहेस. तुझ्या मनात शांतता येत आहे आणि तुझ्या हृदयात विश्वास फुलत आहे. बाळा, ज्या अडचणींमुळे तू मागे राहिलास, ज्या अडथळ्यांमुळे तू थांबलास, ते आता दूर होत आहेत. स्वामी म्हणतात, ज्या अडथळ्यांनी तुला थांबवलं होतं ते मी हटवत आहे. तुझा मार्ग आता उघडा आहे. तुझ्या प्रत्येक पावलावर माझा आशीर्वाद आहे. आता तू उन्नत मार्गावर चालत आहेस. बाळा, ज्या गोष्टी तुला शक्य नसल्या वाटत होत्या, ज्या संधी तुला गमावल्या वाटत होत्या, त्या आता तुझ्या आयुष्यात येत आहेत. स्वामी म्हणतात, जे शक्य नसल्यासारखं वाटतं ते माझ्या कृपेने शक्य होतं. तुझ्या जीवनात नवे अवसर येत आहेत, नवे संबंध येत आहेत आणि तुझ्या मनातली शांती फुलत आहे. बाळा, तू खूप प्रयत्न केलास, किती वेळा थकलास, किती वेळा वाटलं की काहीच शक्य नाही. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने प्रयत्न सोडले नाहीत त्याच्यावर मी आशीर्वाद करतो. आज तुझ्या प्रयत्नांना फळ मिळेल, तुझ्या मनाला शांतता मिळेल, तुझ्या आयुष्यात आनंद येईल.
बाळा, ज्यांच्यावर तू विश्वास ठेवतोस, ज्यांच्यावर तू प्रेम करतोयस, ते लोक तुझ्या आयुष्यात येणार आहेत. स्वामी म्हणतात, जे खरे प्रेम करतात ते नष्ट होत नाहीत, ते वाढत जातं, तुला आनंद देत जातं. तुझ्या आयुष्यात प्रेम आणि आत्मीयता वाढत आहे. तुझ्या मनात आनंद फुलत आहे आणि तुझ्या जीवनात चमत्कार सुरू आहेत. बाळा, तुझ्या मनातील भीती, चिंता आणि काळजी हळूहळू निघून जात आहे. स्वामी म्हणतात, भीती ठेवणाऱ्यावर मी प्रकाश टाकतो, जो विश्वास ठेवतो त्याला मी मार्ग दाखवतो. हळूहळू श्वास घ्या, मनात म्हण, मी सुरक्षित आहे, मी प्रेमाने भरलेला आहे, स्वामी माझ्यासोबत आहेत. बाळा, जुन्या दुःखांनी तुला ढकलले होते, पण आता ती शक्ती तुला उन्नत करते. स्वामी म्हणतात, जुन्या वेदना तुला धैर्यवान बनवतात, तुला मजबूत करतात. त्यांना स्वीकार, त्यांना धन्यवाद दे आणि पुढे जा. तुझ्या डोळ्यांतून पाणी येत असेल, ते शुद्धीचे आणि आनंदाचे अश्रू आहेत. बाळा, अंधार निघून जातो. आता तुझ्या आयुष्यात प्रकाश आणि आनंद येत आहे. स्वामी म्हणतात, प्रकाश त्या व्यक्तीवर येतो जो धैर्याने आणि विश्वासाने चालतो. ज्या हृदयात प्रेम आहे त्यावर मी कृपा करतो. तुझ्या जीवनात नव्या संधी, नवे संबंध आणि नवे आनंद येणार आहेत. बाळा, विश्वास तुझा सर्वोच्च मित्र आहे, धैर्य तुझा मार्गदर्शक आहे. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने धैर्य धारण केले आहे त्याच्यावर मी आशीर्वाद करतो. ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्या पावलावर मी प्रकाश टाकतो. आजपासून तुझ्या जीवनात स्थिरता आणि आनंद कायम राहील. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला फळ मिळेल, तुझ्या मनाला शांती मिळेल. बाळा, ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होत आहेत. स्वामी म्हणतात, मी प्रत्येक पावलावर तुला साथ देतो. जे शक्य नाही वाटत ते माझ्या कृपेने शक्य होतं. तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद, समाधान आणि सुवर्ण संधी येत आहेत. तुझ्या मनात हलकपण आणि ऊर्जा भरत आहे. बाळा, तुझ्या मनातलं ओझं हळूहळू हलकं होत आहे. तुझ्या हृदयातील वेदना आणि चिंता हलक्या होत आहेत. स्वामी म्हणतात, जे ओझं मनात ठेवलं आहेस ते फक्त तुला मागे टाकतं. तुला फक्त सोडायचं आहे. मी तुला मार्ग दाखवतोय. हळूहळू श्वास घ्या, मनात हळूच म्हणा, मी हलका आहे, मी मुक्त आहे, स्वामी माझ्यासोबत आहेत.
बाळा, जुन्या वेदना, जुनं अपयश, जुन्या त्रासांनी तुला ढकललं होतं, पण आता त्या सर्व गोष्टी तुझ्यासाठी शक्ती बनत आहेत. स्वामी म्हणतात, जुन्या वेदना तुला मजबूत करतात, जुनं अपयश तुला शिकवतं आणि प्रत्येक अनुभव तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. तुझ्या डोळ्यांतून येणारे अश्रू शुद्धी आणि आनंदाचे आहेत बाळा. बाळा, अंधार मागे राहतोय, आता तुझ्या जीवनात प्रकाश आणि आनंद येतोय. स्वामी म्हणतात, ज्या हृदयात प्रेम आहे त्यावर मी प्रकाश टाकतो, ज्याच्यावर विश्वास आहे त्याला मी मार्ग दाखवतो. तुझ्या आयुष्यात नव्या संधी, नवे संबंध आणि नवे आनंद येणार आहेत. बाळा, विश्वास तुझा मित्र आहे, धैर्य तुझा मार्गदर्शक आहे. स्वामी म्हणतात, ज्या व्यक्तीने धैर्य धरलं आहे त्याच्यावर मी आशीर्वाद करतो, ज्या व्यक्तीवर विश्वास आहे त्याला मी मार्ग दाखवतो. आजपासून तुझ्या निर्णयांवर विश्वास वाढेल, तुझ्या पावलांमध्ये स्थिरता येईल आणि तुझ्या मनाला आनंद मिळेल. बाळा, ज्या गोष्टी तुला शक्य नसल्यासारख्या वाटत होत्या त्या आता शक्य होत आहेत. स्वामी म्हणतात, ज्याच्यावर मी कृपा करतो त्याला प्रत्येक पावलावर मी सोबत राहतो. जे शक्य नाही वाटत ते माझ्या कृपेने शक्य होतं. तुझ्या आयुष्यात प्रेम, आनंद, समाधान आणि सुवर्ण संधी येत आहेत. बाळा, तू खूप प्रयत्न केलास, किती वेळा थकलास, किती वेळा वाटलं काहीच शक्य नाही. स्वामी म्हणतात, ज्याच्यावर मी आशीर्वाद करतो त्याला प्रयत्नांचं फळ नक्कीच मिळतं. ज्याने धैर्य धरलं त्याचं जीवन उजळतं. तुझ्या प्रयत्नांना यश मिळेल, तुझ्या आयुष्यात आनंद येईल आणि तुझ्या मनाला शांती मिळेल. बाळा, ज्यांच्यावर तू प्रेम करतोस, ज्यांच्यावर विश्वास ठेवतोस ते लोक आता तुझ्या आयुष्यात येणार आहेत. स्वामी म्हणतात, खरं प्रेम नष्ट होत नाही, ते वाढत राहतं, ते तुझ्या जीवनाला आनंद देत राहतं. तुझ्या आयुष्यात प्रेम आणि आत्मीयता वाढत आहे, तुझ्या मनात आनंद फुलत आहे आणि तुझ्या जीवनात चमत्कार सुरू आहे. ज्या काळात तू रात्री जागा राहून विचार करत होतास, ज्यावेळी तुझ्या मनात चिंता वाढत होती, त्या काळात स्वामी तुझ्यावर लक्ष ठेवत होते. आज त्या सगळ्या चिंतांना स्वामींचा आशीर्वाद दूर करतोय. तू हलका होत आहेस, मनात शांती आहे आणि हृदयात विश्वास फुलत आहे. बाळा, स्वामी म्हणतात, तुझ्या सर्व चिंता, दुःख, भीती मी नष्ट केली आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मी आशीर्वाद देतो. तुझ्या आयुष्यात प्रकाश, प्रेम आणि आनंद सदैव राहील. बाळा, हा संदेश तुझ्या मनात पोहोचला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुझ्या जीवनातील सर्व दुःख निघून जातील आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत राहील.
ओम श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.